कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुका राष्ट्रवादीच्या काही नगरसेवक व पदाधिकारी यांनी शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांच्यावरती पत्रकार परिषदेमध्ये केलेल्या टीका व आरोप जिव्हारी लागल्याने आज शनिवारी ॲडव्होकेट मनोज शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी तालुका कार्याध्यक्ष समीर शेडगे यांच्यावरती कडकडीत टीका केली आहे. लवकरच अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा देखील मनोजकुमार शिंदे यांनी समीर शेडगे यांना दिला आहे. पाहुयात मनोजकुमार शिंदे यांच्या पत्रकार परिषदेतील काही मुद्दे.
माझे आणि शेडगे कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत, मी ठेवलेत, कारण मी ज्याच्यावर जीव लावतो त्याच्यावर पूर्णपणे जीव लावतो. काय आजही मी पत्रकार परिषद घेण्यापूर्वी त्यांच्या बंधुराजांना मेसेज करून सांगितलंय, सॉरी आज मला बोलावं लागतंय. काय हे मी जपलंय, मी कुठेही उगाच कोणाचंही नाव घेत नाही. माझ्या संपूर्ण पत्रकार परिषद बघा, माझ्या पत्रकार परिषदेला रोह्यातील पन्नास टक्केपेक्षा जास्त बुजुर्ग लोकांनी सॅल्यूट केलाय की तुमच्या पत्रकार परिषदा ह्या अभ्यासू असतात, एकसंध असतात, तुम्ही जे बोलतात ते तंतोतंत खरं असतं. असं बोलणारे तुमच्यासारखेच अनेक ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीतले पण होते, राष्ट्रवादीतले पण आहेत. हे सगळं तुम्हाला फक्त आज तूर्त सांगतो, त्यामुळे तुम्ही वाहत जाऊ नका म्हणून सांगितलं की बेगामे शादी में अब्दुल्ला दिवानासारखे दिवाना होऊन फिरू नका. वेळ काळ येते आणि वेळ येणार आहे, त्याला आम्ही बघू काय करायचं आहे तो. आम्ही जाहीर बोलत नाही, आम्हाला करता येतं काय करायचं आहे ते, आणि निश्चित करणार. या मनोज शिंदेमध्ये ताकद देखील आहे. जर मी ठरवलं तर रोहा नगरपालिकेवरती सतराच्या सतरा उमेदवार उभे करण्याची हिंमत मनोज कुमार शिंदेमध्ये आहे. हे तुमच्यातही नव्हती समीर शेडगे, तुम्हाला सांगतोय, मी स्वतः सांगतोय, मी स्वतः सतरा उमेदवार उभे करू शकतो, एवढी ताकद आहे. येणार आणि तुम्हाला कोर्टात खेचणार हे तर निश्चित, समजलं? कारण मी जे काम करतोय हे समाज विघातक घटना ज्या वेळेला घडतात त्यावेळेला मी त्याच्यापासून काहीतरी समाजाला घडवण्यासाठी प्रयत्न करतो. असा कुठला तरी आणून कोणाला उभा आणून त्या मनोज कुमार शिंदेला तुम्ही बदनाम करू शकणार नाहीत, कारण मनोज कुमार शिंदेची पत ही कोर्टात उभी राहून झालेली पत आहे, तुमच्यासारखी नेत्यांच्या दारोदार फिरून झालेली नाही. दुसरी गोष्ट, डबे पोचूनही झालेली नाही. काय डबे पोचूनही झालेली नाही. मनोज कुमार शिंदे हा स्वतःच्या हिमतीवरती उभा झालेला वकील आहे, कार्यकर्ता आहे, नेता आहे. समीर शेडगे हा परिपक्व नेता नाहीये, हा कटपुतली. काय ही कटपुतली आहे, बाहुला आहे, बाहुला राजकारणातला. आज इकडनं उड्या मारणार, तिकडं तिकडं उड्या मारणार आणि तसला राजकारण करणार समीर शेटे समीर शेडगे हा परिपक्व नेता होऊ शकत नाही.
शॉर्टकट सांगतोय की आता जे ज्यांच्याकडे गेलेत, नाव घेत नाही कोणाकडे गेलेत, सगळ्या जग जाहीर आहे, त्यांनी या समीर शेडगेच्या मुलीवरती गुन्हा दाखल केला होता आणि त्या गुन्ह्यात काय केलंय मी हे मी आता सांगत नाही. जर काय केलं तर मी तुम्हाला उत्तर देईन, समजलं? त्याच्यातूनही काढणारा मनोजकुमार शिंदे होता. पोरगी रडत होती, आई रडत होती, बापही रडत होता. तिघांना धीर देणारा मनोजकुमार शिंदेच होता, दुसरा कोण आला नव्हता. त्यातनं बाहेर काढणारा पण मनोजकुमार शिंदेच. याच्यात तरी जाण नसावी माणसाला. म्हणून काय सांगितलं की हा समीर शेडगे हा कोणाचाच होऊ शकणार नाही. काय कोणाचाच होऊ शकणार नाही.